थंडीचा कडाका आता राज्यभर वाढलाय. Pune, Mumbai सह राज्यातल्या इतर शहरं सुद्धा कडाक्याच्या थंडीनं आता गारठली आहेत. Mumbai मध्ये मंगळवारी 16 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर यंदाच्या मोसमातलं हे सर्वात कमी तापमान Mumbai तलं नोंदवलं गेलंय. तर पुण्यामध्ये देखील पारा आता 13 अंशांवर गेलाय. संभाजीनगरमध्ये थंडीचा कडाका वाढलाय आणि इथं 9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर महाबळेश्वरपेक्षा सुद्धा संभाजीनगरमध्ये थंडीचा कडाका हा अधिक आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड हवेचा राज्यावर परिणाम होतोय. त्यामुळे पुढचे 2 दिवस थंडीचा कडाका आणखी वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. आपण एक नजर टाकूया राज्यातल्या प्रमुख शहरांच्या तापमानावर. संभाजीनगरमध्ये 9.2 अंश सेल्सिअस, जळगावमध्ये 9.4. संपूर्ण महाराष्ट्र गारठलाय. विविध शहरातलं तापमान पहा. अहमदनगर 9.6 अंश सेल्सिअस, नाशिक 9.8 अंश सेल्सिअस, मालेगाव 11.4 अंश सेल्सिअस, सातारा 12.4 अंश सेल्सिअस, परभणीमध्ये 13.5 अंश सेल्सिअस, नांदेडचं तापमान आहे 14 अंश सेल्सिअस, महाबळेश्वरमध्ये 14.6 अंश सेल्सिअस आणि Mumbai मध्ये 16.2 अंश सेल्सिअस.